यानंतर थेट जाऊयात, Laxman Hake बोलतायत.
काय म्हटलं मी? जस्टिस रोहिणी आयोगानं सांगितलंय की तुम्हाला एखाद्या कम्युनिटीला मागास ठरवायचं असेल, इन्क्लुजन करायचं असेल, एक्सक्लुजन करायचं असेल तर तुम्हाला स्टेट बॅकवर्ड कमिशनचा रिपोर्ट शिफारस घ्यावी लागते. मुख्यमंत्री महोदय, काय केले तुम्ही? त्यामुळे या गॅजेटला आमचा विरोध असेल आणि ओबीसी बांधव, आज आम्ही वडीगोद्रीत बसलोय, वेळ पडली तर आम्ही मुंबईला जाऊ आणि मुख्यमंत्र्यांना जाब विचारू.
जरांगे जरांगे पाटील यांनी उपोषण सुरू केलं आणि त्यानंतर लगेच तुम्ही उपोषण करताय. उपोषणाला उपोषण म्हणून विरोध असा अ, तुम्हाला बरा वाटतो?
बरा वाटतो. आम्ही संविधानाची भाषा बोलून, अरे आजी माजी मुख्यमंत्र्यांना लाज वाटत नाही. शरदचंद्रजी पवार माजी मुख्यमंत्री आहेत, संविधानाची भाषा किती दिवस बोलायची? आणि हा जरांगे नावाचा माणूस छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेसमोर बसतो आणि मंत्रिमंडळातल्या माणसाला शिव्या देतो. अर्वाच्य भाषेमध्ये ओबीसीच्या मनामध्ये न्यूनगंडाची भावना निर्माण होती. अरे आम्ही ओबीसी मध्ये जन्म घेतलाय, आम्ही भटक्या विमुक्त जाती जमातीमध्ये जन्म घेतलाय, अरे देवानं आम्हाला त्या जातीमध्ये जन्म दिलाय. शहाण्णव कुळ्याची भाषा बोलायची, क्षत्रियत्वाची भाषा बोलायची आणि दुसऱ्या बाजूला म्हणायचं आम्ही सामाजिक दृष्ट्या मागास झालोय. उत्तर द्या आम्हाला, या या प्रश्नाचं उत्तर हवंय. एकनाथराव शिंदे, या प्रश्नाचं आम्हाला उत्तर हवंय, म्हणून आम्ही आज इथं उपोषणाला बसलोय. कुणी काहीही आरोप करत,
सर, अ, खरं तर याच भागामध्ये दोन अ, वेगवेगळे ओबीसी समाजाचे उपोषण सुरू आहेत, आमरण उपोषण आहेत. नक्की काय अ, यामागे मेसेज आहे का, काही मतभेद आहेत का एकंदरीत आंदोलनामध्ये?
आमची कुठलेही मतभेद नाही.
काय?
महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी ओबीसीच्या आरक्षणासंदर्भात उपोषणं चालू आहेत. आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत, लोकशाहीने सर्वांना अधिकार दिलेले आहेत, त्यामुळे मतभेद असायचा प्रश्नच नाही. आमची मागणी एकच आहे, आमचं ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे.
पण सगळेजण एकत्र येऊन हा एकत्र येऊनही तुम्ही उपोषण वगैरे करू शकता.
म्हणजे वे- वेगवेगळे बस
एकत्र येऊन बसू शकतो, पण वेगळं वेगळं बसले तर अडचण काय?
इथं एवढ्या जवळ अर्धा अर्धा किलोमीटर.
वेगळं बसले तर काहीच अडचण नाही, तसं आम्ही काही मानत नाही
नाही, तुमचे काही म- मतभेद आहेत का? त्यांचं असं म्हणणं आहे की वेगवेगळ्या जातीचे वेगवेगळं प्रतिनिधित्व असावं आणि अजूनही उपोषण बसावीत असं त्यांचं म्हणणं आहे.
अजिबात. हे बघा, या महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या जाती उपजातीसह चारशे ब्याण्णव जाती आहेत, त्यामुळे तीनशे चारशे आंदोलनं होणं अपेक्षित आहे.
त्यामुळे अशा काही गोष्टी नाहीयेत. आणि आम्ही बघा आमच्या विचारपीठावर किती माणसं आहेत, आमच्या बॅनरवर बघा किती महामानवांचे फोटो आहेत. जरांगेच्या बॅनरवर समतेचं तत्व, आरक्षणाचं तत्व देणाऱ्या फुले शाहू आंबेडकरांचा कधी फोटो लागलेला दिसतोय का बघा. जरांगे नावाचा माणूस, अरे या महाराष्ट्रात चळवळीतून साहित्य निर्माण झालं, चळवळीतून आमदार खासदार निर्माण झाले, चळवळीतून नेते जन्माला आले, चळवळीतून मानवतेचं सुप्त रचलं गेलं या महाराष्ट्रात. जरांगेच्या आंदोलनामधनं महाराष्ट्रानं शिव्या बघितल्या, शिव्या. चळवळीतनं शिव्या दिल्या जाऊ शकतात, चळवळीतनं ओबीसीची माणसं पराभूत केली जातात. काय चाललंय नक्की?
जरांगे यांनी असं म्हटलंय की येत्या दोन तीन दिवसात आमचा प्रश्न जो आहे तो मार्गी लावा, नसता येणाऱ्या विधानसभेमध्ये आमच्या नावानं बोंबा मारायच्या नाही.
हे बघा, जरांगेला माझ्या शुभेच्छा आहेत. जरांगेने महाराष्ट्राचं मुख्यमंत्री व्हावं आणि मुख्यमंत्री झाला तरी संविधान एवढं सर्वश्रेष्ठ आहे. जरांगे मुख्यमंत्री झाले तरी जोपर्यंत जस्टिस रोहिणी आयोगाच्या जजमेंट प्रमाणे जोपर्यंत माझा मराठा बांधव सामाजिक मागासलेपण प्रूव्ह करू शकत नाही तोपर्यंत जरांगे काय, जरांगेचा बाप जरी आला, शरदचंद्रजी पवार जरी आला तरी तरी ओबीसीचं आरक्षण संपवू शकत नाही. आणि जरांगेला सांगा, तुझ्या बॅनरवर तुतारीचं चिन्ह टाक म्हणाव, तुतारीचं चिन्ह टाकून आंदोलन कर. महाराष्ट्र बोलतोय, आम्ही नाही पदरचं बोलत. तुतारीचं चिन्ह टाक आणि बारामतीच्या इशाऱ्यावर आंदोलन कर. पण तरी सुद्धा ओबीसीच्या घटनात्मक चौकटीत प्रवेश करायला परवानगी नाही.
नाही, पण आपला जरांगे पाटलांवर आपला असा थेट आरोप आहे का, किंवा जरांगे पाटलांच्या या आंदोलनामागे शरद पवार आहेत असा आपला थेट आरोप आहे का? आपण जसं म्हणालात की जरांगेच्या बापाला जाऊन सांगावं किंवा त्यांनी समोर यावं.
बघा, आमचा आमच्यावर किती जणांचे आरोप आहेत, आमच्यावर किती जणांचे आरोप आहेत. आम्हाला म्हणतात भुजबळांचे समर्थक आहेत, आम्हाला म्हणतात देवेंद्र फडणवीसांचे समर्थक आहेत, आम्हाला म्हणतात विजयराव वडेट्टीवारांचे समर्थक आहेत. आम्ही छाती ठोकून सांगतो या महाराष्ट्राला, होय आम्ही आहोत समर्थक, पण पण तुम्ही सांगा तुम्ही कुणाचे समर्थक आहात सांगा. आम्ही पाप करतोय का?
तुम्ही कुणाचे समर्थक आहात हे एकदा पुढे येऊन सांगा, महाराष्ट्राला सांगा. आणि एक सांगतो, अरे त्या पुण्याच्या सेनापती बापट रोडवरती सारथीची बिल्डिंग तयार होते, पण ओबीसीच्या महाज्योतीला एक साधी ऑफिसला कार्यालय सुद्धा मिळत नाही. हा सामाजिक न्याय आहे महाराष्ट्रामध्ये. देवेंद्र फडणवीसांना सांगणं आहे, फडणवीस साहेब तुम्ही सांगितलं की मराठा बांधवांना आम्ही एक लाख उद्योग दिले, ज्यांना कर्ज दिले, ज्यांना अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून कर्ज दिलं आणि ज्यांनी कर्ज घेतलं त्यांनीच जेसीबीच्या हौद्यामध्ये बसून या जेसीबीच्या हौद्यामध्ये बसून याच एक लाख उद्योजकांनी ज्यांना देवेंद्र फडणवीसांनी कर्ज दिले, प्रवीण दरेकर साडेपाच हजार कोटी रुपये तुम्ही व्याज भरता, त्याच चेल्या चपाट्याने जरांगेच्या गळ्यामध्ये माळा घालतायत. फडणवीस साहेब, खरंच तुमचा ओबीसी डीएनए असेल तर तुम्हाला ठाम भूमिका घ्यावी लागेल. नका आमची बाजू घेऊ, पण संविधानाची भाषा घ्या, कायद्याची भाषा घ्या, हे वास्तव बोलावं लागेल. महाज्योतीला हजारो कोटीचा निधी, सारथीला दहा पट निधी, या प्रश्नाची उत्तरं आम्हाला हवी आहेत. पंचायत राज गेलंय, अनेक गोष्टी आहेत.
जरांगे पाटील अ, तुम्ही बोला. जरांगे पाटील जे आहे ते हाकेन म्हणजे तुमच्याविषयी किंवा तुमच्याविषयी कधी ते बोलत नाहीत, डायरेक्ट ते भुजबळ साहेबांवरच बोलतात. ते त्यामध्ये त्यांची आणि माझी काही दुश्मनी नाहीये, त्यांच्या मागे सगळ्या येवल्याचा हात आहे. भुजबळ.
जरांगेची आमच्यावर बोलण्याची लायकी किंवा पात्रता नाही, त्यामुळे जरांगे आमच्यावर इथून पुढे आम्ही त्याच्यावर कितीही बोललो जरांगे बोलू शकत नाही. त्यामुळे जरांगे हा विषय जरांगे निव्वळ तमाशातला बत्ताशा आहे आणि कुठेही काही बोलून पूर्ण राज्यामध्ये शिव्यांचं राज्य म्हणून या महाराष्ट्राला आता नक्कीच गौरव एखाद्या राज्याने किंवा देशाने दिला पाहिजे.
तर जरांगे पाटील यावरती यावेळेस Laxman Hake यांनी हल्लाबोल केल्याचं बघायला मिळतंय. यावेळेस विविध विषयांवरती देखील Laxman Hake यांनी जरांगे पाटील यांच्यावर देखील निशाणा साधत हल्लाबोल केलाय.